शेतकरी मित्रांनो, मी Arkan Rafiq Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राज्य सरकारने विमा कंपन्यांना हप्ता देण्याचा जीआर काढून 5 दिवस झाले, पण शेतकऱ्यांच्या खात्यात विमा भरपाई जमा का झाली नाही असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. खरे तर सरकारने जीआर काढला, पण बँकांना त्यानंतर 1 एप्रिलपर्यंत सलग 4 दिवस सुट्ट्या होत्या. त्यामुळे काही हप्ता विमा कंपन्यांना मिळाला तर काही हप्ता रखडला होता. पण विमा कंपन्यांना 2 दिवसात सर्व रक्कम मिळेल असे कृषी विभागाने सांगितले. मित्रांनो, सरकारने जीआर काढल्यामुळे काही विमा कंपन्यांना प्रत्यक्ष हप्ता मिळाला नसला तरी काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात विमा रक्कम जमा करण्याचे काम सुरू आहे. मित्रांनो, औरंगाबाद, हिंगोली, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली, वाशिम या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात विमा रक्कम जमा केली जात आहे. उरलेल्या जिल्ह्यामध्येही 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा व्हायला सुरुवात होईल आणि आठवडाभरात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात विमा भरपाई जमा झालेली असेल असे कृषी विभागाने स्पष्ट केले. मित्रांनो, विमा कंपन्यांनी याला दुजोरा दिला आहे. मित्रांनो, स्थानिक नैसर्गिक आपत्ती हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून 22 जिल्ह्यांना भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, यात धुळे, नंदुरबार, पुणे, अहमदनगर, सांगली, कोल्हापूर, औरंगाबाद, जालना, बीड, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, राज्यात यंदा यवतमाळ, नांदेड, परभणी आणि हिंगोली या 4 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम भरपाई देण्यासाठी संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढल्या होत्या. त्यापैकी यवतमाळ जिल्ह्याच्या कंपनीने अधिसूचना फेटाळत अग्रिम भरपाई देण्यास नकार दिला, तर नांदेड, परभणी आणि हिंगोली या 3 जिल्ह्यामध्ये अग्रिम भरपाई मिळणार आहे. या 3 जिल्ह्यामधील 18,84,000 शेतकऱ्यांना 705 कोटी रुपयांची अग्रिम भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, खरीप 2024 हंगामात पीक विमा शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा भरपाई या 4 ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर झाला आहे. शेतकऱ्यांना एकूण 2308 कोटी रुपये भरपाई मिळणार आहे. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत 18,84,000 शेतकऱ्यांना 706 कोटी रुपये, तर काढणी पश्चात नुकसान भरपाईतून 1 कोटी 48 लाख शेतकऱ्यांना 141 कोटी भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, तसेच खरीप हंगाम 2023 मधील 181 कोटी, रब्बी हंगाम 2023-24 मधील 63 कोटी, तसेच खरीप 2022 आणि रब्बी 2022-23 मधील 2.77 कोटी रुपयांची भरपाई देखील शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.